आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सुनील भैया जास्त दबावात, मी पण आणि दबावात आहे, कारण माझ्यानंतर ते बोलणार असल्यामुळे मी जरा सबुरीने बोलतोय, बरोबर ना? हा? हा. जगताप साहेबांचं प्रेम माझ्यावरती होतं, पण मध्येच काय अडचण झाली आता त्यांनाच माहित. पण माझ्याकडून मी काही चुकलो नव्हतो. मला तिकीट जाहीर झाल्या झाल्या मी जगताप साहेबांना फोन केला 6 वाजता. साहेब म्हणले उद्या सांगतो, तो अजून उद्या दिवस उजडलाच नाही. मी आजच साहेबांना भेटलो. साहेबांनी मला ठोक ठोक ठोकलं सगळ्या प्रचारातून. मला काय त्यांच्याबद्दल दुमत नाही, मला त्यांच्याविषयी आदर आहे. जगताप साहेबांची अडचण झाली, त्यांना पण काही करता आलं नाही. विक्रम पडला पाहिजे ही त्यांची भूमिका होती, पण गोपीचंद निवडून आला नाही पाहिजे ही पण भूमिका असल्यामुळं नेमकं काय करता आलं नाही. पण जगताप साहेबांना माझी आता विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं, झालेलं झालं, पण आता तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आमचं काही चुकत असेल तर नक्की सांगा, आम्ही त्यामध्ये दुरुस्ती करू. परंतु काही करण्यासारखं आहे आणि ते आता आपल्याला करणं गरजेचं आहे आणि ते होतंय. मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडून आपल्याला ताकदीनं निधी हा जत तालुक्यासाठी आणण्याची नितांत आवश्यकता आहे. पूर्वी पण कामं झालेली आहेत, झालंच नाही असं काही नाही, परंतु
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.